नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी एक खूप छान उपाय घेऊन आलेला आहे cockroach वर. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. चला तर मग जाणून घेऊया हा व्हिडिओ कसला आहे. तर प्रत्येक महिलांच्या समस्येवर हे उत्तर आहे, जे की cockroach प्रत्येक घरात या कॉक्रोचांची संख्या वाढत आहे आणि यावर इलाज आपल्याला काहीच सापडत नाही. तर चला तर मग जाणून घेऊया हे नेमकं काय आहे. क्रॉक्रिल नावाचं जेल हे मार्केटमध्ये उपलब्ध आहे, ते आम्ही आणलेलं आहे आणि ते अशा प्रमा प्रकारात आम्ही रात्री घरात लावत आहोत. कपाटाखाली, फ्रीजखाली, कान्याकोपऱ्यांमध्ये, तुमच्या दरवाजाच्या मागे, देवाऱ्याच्या खाली, ट्रॉलींखाली अशा ठिकाणी बऱ्याच कॉक्रोचांची संख्या लपलेली असते आणि ती रात्री बरोबर बाहेर निघते. त्यावेळी हे जेल असं प्रत्येक ठिकाणी आखून द्यायचं आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही जेल खाली फरचीवर लावू शकता, बघू शकता तुम्ही. खूप छान याचा रिझल्ट असा आहे. कमी खर्चात आणि आपल्या बजेटमध्ये हा रिझल्ट आहे. बघू शकता तुम्ही आता सकाळी असा याचा रिझल्ट आहे. किती cockroach मेलेले आहे इथे बघू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. खूपच छान याचा रिझल्ट आहे. असं तुम्ही दोन तीन दिवस जरी केलं तरी cockroach ची संख्या पूर्णपणे नष्ट होऊन जाईल. सर्व cockroach ते मरून पडलेले आहे आणि जे रा-, राहिलेले असतील ते तुम्ही दुसऱ्या दिवशी अजून मारून तेही कमी होऊ शकतात.